श्रोते हो नमस्कार. बाप गेल्याचं दुःख जगामध्ये सर्वात जास्त लेकीला. शेतकरी कन्या सरला मोते देशमाने लिखित बापाविना माहेर. अभिवाचन Umesh Shinde. बाप डोंगराच्या कपारीतून वाहणारा न संपणारा निस्वार्थी झरा, कितीही उपसला तरीही कधीही न आटणारा प्रेमाचा मायेचा झरा. बाप गेल्यावर उरत नाही माहेर. माहेरी गेल्यावर बापरूपी वटवृक्षाची सावली मिळत नाही पहिल्यासारखी. दुःखाच्या उन्हाची झळ लागत नव्हती या वटवृक्षाच्या सावलीत कधी. आता हा सावली देणारा वटवृक्षच नाही राहिला. लाड पुरवायला, मनातलं बोलायला, मनातलं सांगायला की जे बापाशिवाय कधीच कुणाला सांगितलं नाही, अगदी आईला सुद्धा नाही हो. मनातल्या काही गोष्टी आता खोदून खोदून विचारणारा बाप नाही दिसत. माहेरघरी माहेरच्या उंबरठ्यावर पाय ठेवताना उगाच जाणवतं, बसले तिथे ते आपलीच वाट बघत, केव्हा भेटते पोरगी. पण हा मनातला खेळ खोटा ठरतो. मग समजवायचं मनाला उगाच, बाप नसल्याची कल्पना मनाला उदासवाणी करते. उदासवाणं मन ओळखायला बाप नाही आता इथं. माहेरच्यांनी किती जीव लावला तरीही बाप नसल्याची खोलदरी कोणीच भरू शकणार नाही. बाप गेल्यावर जणू अंगणात काढलेली सुंदर रांगोळी हळूवार पुसट होत जावी, तसेच हळूहळू माहेर तुटत जातं. कधी डोळ्यांनाही आसवांचं पाणी येतं आणि तिलाच क्षणिक बाप होऊन स्वतःच्या जीवाला आधार द्यावा लागतो. विसरण्याचा प्रयत्न तीही करत असते, पण जीवनरूपी वाटेवर चालताना ठेचाळतो ना तिचाही पाय एखाद्या संकटरूपी दगडाने, आणि चट सरशी तोंडातून शब्द बाहेर पडतो, बापरे. डोंगराआडून सूर्य उगवावा आणि साऱ्या धरेला आनंद व्हावा, पण रात्री काळोख झाल्यावर सारी धरा शांत होते. बाप गेल्यावरही माहेर कसे शांत शांत झाले. सूर्य अस्ताला जाताना जसा जास्त तेजाळतो ना, तसं माहेरी गेल्यावर आठवणी जरा जास्तच दाटून येतात. आता बाप गेल्यावर आई पण थकली आहे, मनानं आणि शरीरानेही. कदाचित तिलाही जाणवतं पोरीची मनातील बापाविषयीची हुरहुर, पोरीची मनातील बापाविषयीची हुरहुर. धन्यवाद.